घोडेपीर दर्गा तोडफोड प्रकरणात अटक आरोपींना अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. अहिल्यानगर शहरातील ऐतिहासिक घोडेपीर दर्ग्यावर झालेल्या तोडफोडीच्या प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. चोवीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री तीन वाजता सदर दर्ग्याची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणी फिर्यादी वसीम रऊफ खान यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार गुन्हा नोंदविण्यात आलाय. या प्रकरणात बबलू रामभाऊ पाल, योगेश झोंड, अरुण खरात या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पुढील चौकशीसाठी अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेनंतर नागरिकांना शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले आहे. धार्मिक भावना भडकविणारे कोणतेही कृत्य सहन केले जाणार नसून अशा प्रकारच्या घटनांमध्ये सहभागी झालेल्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी दिलाय. तसेच सोशल मीडियावर अफवा पसरवू नये, असेही आवाहन पोलीस प्रशासनाने केलंय. घोडेपीर दर्गा तोडफोड प्रकरणामुळे शहरात तणावाचे वातावरण असून पोलिसांनी सुरक्षा कडेकोट वाढवली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.